नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शीर कापलेलं होतं, तळहात आणि पाय देखील कापून फेकलेले होते. खाणीमध्ये सापडलेला तो छिन्न विच्छिन्न मृतदेह पाहिल्यानंतर प्रत्येकाचाच थरकाप उडत होता. पण हे प्रकरण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुण्यात रोज एक गुन्हेगारीची नवीन घटना समोर येत आहे. मागच्या काही दिवसात घडलेल्या घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातच आता पुन्हा एकदा हत्येचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बुधवारी सायंकाळी मोशीमध्ये एका खाणीत एक शीर नसलेला मृतदेह सापडल्यानं खळबळ माजली आहे. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर सिद्धाराम ढाले वय 45 असं त्या मृताचं नाव असून तो अर्थ मुव्हिंग मशीन ऑपरेटर होता. पुण्यातील भोसरी परिसरात राहणारे ढाले 29 मार्चपासून बेपत्ता होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ढाले यांची पत्नी आणि कुटुंबियांनी मृतदेहावर असलेल्या कपड्यांवरून त्यांची ओळख पटवली. या घटनेत हल्लेखोर फक्त मान कापून थांबले नाहीत, तर त्यांनी दोनही तळहात, दोनही तळपाय कापून टाकले आहेत. दिघी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक बापू ढेरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मृताचं डोकं आणि शरीराचे इतर अवयव सापडले नाहीत. मोशीच्या खाणीत हा मृतदेह पडलेला आहे असं स्थानिकांनी पोलिसांना कळवलं. त्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाजवळ एक मोबाईल फोन आढळून आला. पुण्यातल्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या हरवलेल्या लोकांच्या तक्रारीची तपासणी देखील करण्यात आली. याच दरम्यान 31 मार्च रोजी भोसरी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीत याच व्यक्तीचा उल्लेख असल्याचे समोर आलेले आहे. मृत सिद्धाराम ढाले यांच्या पत्नीने पोलिसांना सांगितलं की 29 मार्च रोजी ते कामासाठी घरून निघाले होते, पण ते घरी परतलेच नाही. 2 दिवस वाट पाहिल्यानंतर त्यांनी 31 मार्च रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पत्नीने असंही सांगितलं की तिचा नवरा दारू पितो, पण त्याचं कोणाशीही वैर नव्हतं. दरम्यान सध्या पोलीस हत्येचं कारण आणि आरोपींचा शोध घेण्यास व्यस्त आहे. लवकरच हत्येचं गूढ उकलण्याचा दावा पोलीस करत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येत आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. तर अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.